नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याकडून नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक ह्या ठिकाणी आलेलं आहे. तातडीनं महत्त्वाच्या आणि परीक्षांना प्राधान्य असणारं हे परिपत्रक विभागीय सचिवांसाठी आहे. विषय पाहत्यामध्ये फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च प्राथमिक माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावीच्या परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशपत्रांबाबत म्हणजे हॉल तिकीटच्या संदर्भातले हे परिपत्रक आहे. यामध्ये म्हटले की उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेसाठी पात्र विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने सूचित करण्यात येते की आपल्या विभागीय मंडळाच्या कार्यक्षेत्रात सर्व शाळांना, कनिष्ठ महाविद्यालयांना फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या बारावीच्या प्र परीक्षेची प्रवेशपत्रे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या वेबसाईटवरून दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून Admit card या लिंकमध्ये डाउनलोड करायला उपलब्ध होणार आहेत. तर यामध्ये काही मुद्दे दिलेले आहेत, जसं फेब्रुवारी मार्च पंचवीससाठी सर्व विभागीय मंडळाच्या कार्यक्षेत्रात माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना बारावीचे ऑनलाईन प जे आवेदनपत्र आहे, प्रवेशपत्र आहे ते प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत. शाळा महाविद्यालयांनी प्रवेशपत्र हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने प्रिंट करताना विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क घेतले जाणार नाही आहे. म्हणजे त्याची डायरेक्ट प्रिंट काढून त्यावरती मुख्याध्यापकांचा शिक्का आणि सही असणार आहे. ते तुम्हाला विदाऊट कोणतेही पैसे न घेता मिळणार आहेत. ज्या आवेदनपत्रांना पेड असे स्टेटस प्राप्त झालेले आहे त्यांचीच ते Admit card पर्यायातून डाउनलोड करता येणार आहेत. काही विद्यार्थ्यांनी जर अतिविलंब आवेदनसूत्र आवेदनपत्रे भरलेले असतील शुल्क भरून, तर एक्स्ट्रा सीट नंबर अशा पद्धतीने एक टॅब आहे, त्याच्यातून ते extra seat number admit card असा पर्याय उपलब्ध होईल, त्याच्यातून ते डाउनलोड करायचे आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना की प्रवेशपत्रामध्ये जर त्यांचं नाव, आईचं नाव किंवा जन्मतारीख यात दुरुस्त्या असतील तर त्या दुरुस्त्यांसाठी ऑनलाईन पद्धतीने कार्यवाही करायची आहे. त्यासाठी ॲप्लिकेशन करेक्शन ही लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहेत. विहित दुरुस्ती शुल्क भरून दुरुस्त्या विभागीय मंडळाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात याव्यात व विभागीय मंडळाच्या मान्यतेनंतर करेक्शन Admit card या लिंकद्वारे सुधारित Admit card उपलब्ध होतील.
विषय माध्यम बदल असल्यास प्रचलित पद्धतीनुसार विभागीय मंडळात प्रत्यक्ष संपर्क साधून योग्य त्या दुरुस्त्या करून घ्यायच्या आहेत. आता दोन तीन महत्त्वाच्या दुरुस्त्या आहेत. जर तुमचं नाव, आईचं नाव किंवा जन्मतारीख चुकली तर त्याचं फी भरायची आहे, जी काही फी असेल ती, आणि त्यानंतर कॉलेज ती प्रोसेस करणार आहे. दुसरं तुमचं चूक होऊ शकते की विषय चुकलेला आहे आणि परीक्षेचं माध्यम चुकले, उत्तर लिखण्याची भाषा चुकली, तर अशा वेळेस मंडळामध्ये संपर्क साधून ते चेंज करायचे, पण ते पण शाळा करणार आहेत, विद्यार्थ्यांनी परस्पर त्या ठिकाणी जायचं नाही. त्यानंतर पहा, ज्या आवेदनपत्रांना पेड असे स्टेटस प्राप्त झालेले नाही अशा आवेदनपत्रांचे शुल्क प्राप्त झाल्यानंतर त्यांचे स्टेटस अपडेट होऊन late paid status admit card या ऑप्शनद्वारे ते आवेदनपत्र उपलब्ध होतील. म्हणजे वेगवेगळ्या टाईपमध्ये आता ॲडमिट ते हॉल तिकीट जे आहेत, Admit card, ते उपलब्ध होणार आहेत. जसं आपण प्रोसेस केलेले आहेत त्या प्रोसेसप्रमाणे त्या आपल्याला उपलब्ध होतील. जर ॲडमिट कार्डवरील फोटो चुकलेला असेल तर त्यावर विद्यार्थ्याचा फोटो चिटकून त्यावर संबंधित मुख्याध्यापक आणि प्राचार्यांचा शिक्का मारून स्वाक्षरी करायची आहे. प्रवेशपत्र विद्यार्थ्यांकडून जर गहाळ झालं तर उच्च माध्यमिक शाळांनी किंवा कनिष्ठ महाविद्यालयांनी पुन्हा त्याची प्रिंट काढून त्यावर लाल शाईने द्वितीय प्रत डुप्लिकेट असा शेरा देऊन विद्यार्थ्यांना ते द्यायचं आहे. तर उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासंदर्भात काही तांत्रिक अडचणी उद्भवल्या तर विभागीय मंडळांनी त्यांनी संपर्क साधून सूचित करायचं. विभागीय मंडळ त्यांचे व्यवस्थापक गणक यंत्र विभाग आहेत, राज्य मंडळ आहेत, त्यांच्याशी पुढील कार्यवाहीसाठी संपर्क साधायचा. नो कॅन्डिडेट केलेले परीक्षार्थी जे विद्यार्थी होते त्यांची माहिती पूर्वीच आपल्याला जेव्हा आपण बोर्डाकडं साहित्य जमा केलं होतं, ऑनलाईन फॉर्म जमा केले होते, त्यावेळेसच कोणते विद्यार्थी नो कॅन्डिडेट आहेत त्याचं पत्र त्यावेळेसच सबमिट करण्यास जी सूचना दिलेल्या होत्या, अशा विद्यार्थ्यांची आवेदनपत्र जे आहेत ते प्रिंट करू नयेत आणि ते विद्यार्थ्याला वितरित करू नयेत, अशा स्पष्ट सूचना ह्या ठिकाणी मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना देण्यात याव्या असंही या ठिकाणी उल्लेख आपल्याला आलेला दिसतो. अशा प्रकारे हे आवेदनपत्राच्या म्हणजेच हॉल तिकीटच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी आहे. म्हणजे एक दोन दिवसामध्ये विद्यार्थ्यांच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतील आणि विद्यार्थ्यांना त्या कार्यवाहीसाठी मिळणार आहेत. आपण सर्वांनी विद्यार्थ्यांनी आता काही दिवसातच तुम्हाला एक दोन दिवसामध्येच तुमचे सीट नंबर पाहायला मिळतील, रिसीट मिळतील आणि त्यानंतर चोवीस तारखेपासून आपल्या परीक्षा चालू होत आहेत. तोंडी अंतर्गत मूल्यमापनाच्या असतील किंवा प्रॅक्टिकल परीक्षा असतील त्या सुरू होत आहे. तर त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी आता अभ्यासाला सुरुवात करणं गरजेचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.